साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, आज मी इंट्रो करण्यासाठी दादाच्या वरती आलोय, कारण की तुम्हाला माहीतच आहे दादाची हल्दी आणि लग्न आहे, तर खूप धमाल मस्ती असणार आहे ब्लॉगमध्ये. आत्ता हा फक्त ट्रेलर ब्लॉग आहे, तुम्हाला सगळी तयारी दाखवायला घेतली, काय काय तयारी चालू आहे लग्नाची, हल्दीची, तर तीच पहा. आणि हा ब्लॉग लहान पण असू शकतो, तर थोडं समजून घ्या, दुसरं काय नाही. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया, let's go. हे बघा मित्रांनो, मांडवाचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि हे बघा सर्व मांडवाचं सामान पण इकडेच आहे. आणि काम तर चालूच आहे, जण कामच करतायत. लग्न बोललं तर कामं तर खूप असतात मित्रांनो. आता चला तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देतो. गजरा बनवायला घेतलाय महिला मंडळीला द्यायसाठी, हे बघा. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो. हे बघा मित्रांनो, वड्याचं पीठ आणि असं मोठी गजर 3 आहेत टोटल. अनुभव कसा आहे दादा? पुढे
यो अनुभव जरा तणावाचा आहे जरा, वातावरण बघता
तणावाचा म्हणजे कसं तुला वाटते आता लग्न आले जवळ, पण पाऊस पण पडतोय, काय बोलशील त्याच्याबद्दल?
असं वाटतंय लग्न आपण जून मध्ये ठेवलंय, बाकी काय बोलायचं नाही मला. अजून इकडे छान वाटतंय, सर्व फॅमिली एकत्र आले इकडे, खूप आनंद आहे, आनंदमय वातावरण इकडे सर्व आहे. बस.
हे बघा सगळेजण आता तोरणासाठी मेहनत करतात. ते बघा तिकडे खूप छान असं तोरण बनवायला घेतले आत्या जणांनी. बघा पुरुष मंडळी सगळी इकडे बसले आणि आत्या मंडळी सगळी इकडे बसले, महिला मंडळी सगळी इकडे बसले. काय मग पुरुष मंडळी बसायचं कधी हिसाब करायला बसायचं कधी? कसं आहे, कसं मांडव कसं आहे आपला?
मंडप छान आहे, पण आम्ही भरत मित्रासाठी प्रार्थना केली की आमची 2 दिवस सुखाने जाऊ द्या आणि ते आमची सगळ्यांची प्रार्थना ऐकली देवाने, पाऊस बंद केला.
हा ना, पावसाने जरा क्लायमेट आमचं थंड केले, नाहीतर लग्नाची तयारी आमची सगळ्यात जोरात चालली होती. खूप पाण्याने क्लायमेट आमचं थंड केलं, नंतर मांडव तुम्हाला रेडी दिसले असता. आज पूर्ण मांडव आज रेडी होणार होता. काल पाऊस पडला म्हणून आपण काम पण थोडं लेट चाललंय आपलं, त्यामुळे. काय बोलाल तुम्ही मांडवाच्या बद्दल आणि क्लायमेटच्या बद्दल काय बोलाल तुम्ही?
काय बोलू, क्लायमेट एकदम डेंजर आहे. उद्या पाणी नाही पडला म्हणजे बस.
काय पाणीचं काय आता बोलून काय शकत नाही. हा मंडप बाबांनी बनवायला घेतलाय. बाबा मंडपाबद्दल काय बोलाल आणि कसं काय आहे मंडपाचं सर्व काही सांगाल तुम्ही?
मंडपाचं काय सामान पाहिजे आहे का? भरपूर सामान आहे ना मंडपाचं.
हे मंडप व्हायला किती टाइम लागेल अंदाज? आज रात्रीपर्यंत होऊन जाईल का सर?
आज होऊन जाईल सगळं. 9 वाजेपर्यंत फिनिश होऊन जाईल.
ठीक आहे, ठीक. मित्रांनो आता भांडी आणायला घेतलेत आणि इकडे आईस्क्रीम एन्जॉय करतात दादाचं नाही. बघा इकडे भांडी आणायला घेतलेत, अजून भांडी येत आहेत हे बघा.
अजून आहेत का? सर्व मुलांनी आता भांडी आणायला घेतलेत. आणि ते बघा, तुम्हाला तिकडे बॅनर दिसलाच असेल, तुम्हाला बॅनर पण दाखवतो. खूप छान असा बॅनर पण आहे. हे बघा, हा बॅनर आता मोरवा स्टॉपवर लावायचा आहे. खूप मोठा बॅनर आहे, खूप छान असा बॅनर आहे. आणि हे बघा मित्रांनो, आता इकडे मेहंदी कार्यक्रम चालू आहे. बघा इकडे पण मेहंदी काढायला घेतले आणि वरती पण मेहंदी काढायला घेतले. दाखव दाखव परी दाखव. हे बघा परीनी पण मेहंदी काढले. सगळ्या आजीसा आपल्या बसलेल्या तुम्ही पाहू शकता. मित्रांनो आता थोड्याच वेळात 12 वाजतील आणि आज माझ्या आयडल कपलची ॲनिव्हर्सरी आहे, म्हणजे मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे आज. तर चला सेलिब्रेशन करायचे आहे आपल्याला. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हे अजून वाजलं नाही 12, वाजलाय 12. हॅपी ॲनिव्हर्सरी. आता ॲनिव्हर्सरी झाली.
मला गिफ्ट द्यायचं आहे.
हो हो, गिफ्ट आणले. हो कॉलिंग
माझ्याकडून आहे ना इंडोनेशिया टूर
मोफत
बादल पे कलिंगड.
इंडोनेशिया ट्रिप पण दिली दादानी.
ए गिफ्ट मेरे को गिफ्ट है, बाउंड्री गिफ्ट है, गाड़ी ले आपको.
फोर व्हीलर, नवीन फोर व्हीलर आहे. बरं आहे, मेहनत चालू आहे.
बायकोची मेहनत घेतली पाहिजे ना बायकोची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बायको खुश ठेवलं पाहिजे बायकोला.
ए रिसेप्शन चालू झालं मित्रांनो, रिसेप्शन चालू झालं. तर मित्रांनो मला माहिती आहे हा ब्लॉग खूपच लहान आहे, पण तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल मस्ती असणार आहे, तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो, कारण की आत्ता तर खूप भारी ब्लॉग येणार आहेत. आणि हां, या कॅमेऱ्याची क्वालिटी कशी आहे सांगायला विसरू नका. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये या कॅमेऱ्याच्याबद्दल पण बोलणार आहोत. मी आता गोप्रो घेतला आहे, तर कॅमेरा क्वालिटी तर इम्प्रूव्ह झालेलीच आहे. तर नक्की सांगा मला कॅमेरा क्वालिटी कशी वाटली ती, आणि असा सपोर्ट दाखवत राहा. आता तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मला माहिती आहे माझा ब्लॉग खूप दिवसानंतर येतोय, पण आता समजून जा, कारण पूर्ण दिवस कामातच होतं. दादाचं आता लग्न आले, हल्दी आले, तर कामातच आहे. आणि उद्या तर खूप धमालमस्ती करणार आहोत मित्रांनो आपण. तर तुम्हाला खरंच या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा ब्लॉग जेवढा शेअर होत असेल तेवढा शेअर करायचा आहे. Bye bye.
1, 2, 3. आफ्रिकेचा राजा, माझी बायको इंग्लंडवाली, ही दिसावा दिसते परी, पण लावते नवा.